कफ वाढवणारे असे 6 पदार्थ मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला कफाचा त्रास असेल तर कफाची सगळ्यात पहिली ट्रीटमेंट काय करायची असेल तर हे 6 पदार्थांपासून लांब राहा. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या 4 ठिकाणी आहे. तर कफ वाढवणारे पदार्थ आपण ताबडतोब बघायला सुरुवात करूया. कफ जो असतो ना तो कसा असतो? कफ हा चिकट असतो, जड असतो, स्थिर असतो. तर जे पदार्थ तुम्हाला या गुणांचे दिसतात ते पदार्थ शक्यतो आपल्याला टाळायला पाहिजे. मित्रांनो, कफ जो असतो ना तो कधी कधी घट्ट होतो आणि तो अनेक गोष्टींना अवरोध करतो. जसं की कफ समजा शरीरामध्ये कुठेतरी अडकलेला आहे आणि जर त्याने वाताला अडवलं तर वात विकार होऊ शकतात, पण ते वात विकार हे कफामुळे झालेले असतात ना की त्या मुख्य वातामुळे. त्यामुळे जर तुम्हाला कधी कफाचा त्रास असेल तर हे पदार्थ नक्की टाळा. कफ म्हटलं तर आपल्याला एकच आठवतं की छातीमध्ये कफ झालाय, खोकला झालाय, चिकट चिकट कफ बाहेर पडतोय. तर तसा कफ नाही, तर संपूर्ण शरीरामध्ये सुद्धा कफ वाढू शकतो. उदाहरण सांगायचं झालं तर ज्या वेळेला अंगावरती खाज येते आणि मोठ्या मोठ्या आकारांचे फोड येतात तर हे कफामुळे असतं. त्याचबरोबर ज्या वेळेला पायाला सूज येते आणि त्या पायावरती जर आपण असं दाबलं, जोरदार दाबलं तर तिथे खड्डा पडतो आणि तो खड्डा भरून येणं वेळ लागतो. त्यावेळेला शरीरामध्ये कफ वाढलेला असतो. ज्या वेळेला आपल्याला प्रचंड आळस येतो, कंटाळा येतो, काही काम करण्याची इच्छा नसते, सतत झोपावंसं वाटत असतं आणि जड झालेलं असतं शरीर, त्यावेळेला सुद्धा कफ वाढलेला असतो. तर मित्रांनो, हा जो कफ आहे ना हा शरीराला रक्तामध्ये वाढत असतो आणि त्यामुळे हे त्रास होत असतात. तर आता हे कफ जर अशा प्रकारे कफ तुम्हाला वाढलेला असेल तर यामध्ये या 6 पदार्थांपासून वेगळं राहा. सर्वात पहिला पदार्थ म्हणजे उडीद. उडीद डाळ जी असते ना ती लक्षात घ्या, ती स्निग्ध आहे, गुरु आहे, म्हणजे पचायला जड आहे आणि स्निग्धता आहे. त्याचबरोबर ती गरम आहे. गरम असल्या कारणाने आणखीन जास्त कफ वाढतो. कसा ते मी सांगतो तुम्हाला. मित्रांनो, उडीद डाळ जी असते ना ती ज्यावेळेला आपण खातो त्यावेळेला शरीरामध्ये ती उष्णता निर्माण करते आणि ती जड असल्या कारणाने तिथे कफाचे सुद्धा गुण त्याच्यामध्ये वाढतात. पण ज्या वेळेला उष्णता वाढते आणि अगोदरपासून जे कफ शरीरामध्ये आहे साचलेलं त्याला सुद्धा ती मेल्ट करते आणि त्यामुळे उडीद डाळ कफाच्या विकारांमध्ये शक्यतो टाळावी. तुम्ही म्हणाल उडीद डाळ तर आम्ही खातच नाही. मित्रांनो, आपण ज्या वेळेला साऊथ इंडियन पदार्थ खातो, डोसा खातो, इडली खातो किंवा मेदूवडा खातो, त्यावेळेला त्या सगळ्या पदार्थांमध्ये उडीद हे असतंच असतं. त्यामुळे जर तुम्हाला कफाचा त्रास असेल तर शक्यतो हे पदार्थ टाळा.
दुसरा पदार्थ कुठला असेल तर तो म्हणजे गहू. गहू जो आहे ना तो लक्षात घ्या, गहू हा थंड आहे पण पचायला जड आहे. गहू सुद्धा स्निग्ध आहे, चिकट आहे आणि गव्हापासून जे मैदा बनतं ते आणखीन जास्त प्रमाणामध्ये कफ वाढवतं. अशामुळे जर तुमच्या शरीरामध्ये कफ वाढलेला असेल तर गव्हाचं प्रमाण सुद्धा शक्यतो टाळा. आता तुम्ही म्हणाल की कफ वाढवतो मग का कधी खायचंच नाही का? असं नाहीये. मी कोणासाठी सांगतोय हे, ज्यांच्या शरीरामध्ये कफ विकार आहे त्यांनी नाही खावं, ज्यांना काही त्रास नाहीये ते खाऊ शकतात. आता ज्या वेळेला पित्त वाढलेलं असतं शरीरामध्ये आणि जर ते पित्त खराब पित्त नसेल, चांगलं पित्त असेल, तर त्यावेळेला चांगलं पित्त ज्या प्रमाणापेक्षा जास्त वाढलं तर तशा कंडिशनमध्ये गहू खायचे असतात. त्याच्याने चांगलं पित्त शांत होतं आणि उष्णता जी वाढली असेल ती कमी होते, कारण गहू जे असतं ना ते शरीरामध्ये थंडावा निर्माण करतं. पण तेच बाजूला जर कफ वाढला असेल तर गहू खाल्ल्याने कफ वाढणार आणि आपल्याला जो त्रास झालेला आहे तो आणखीन वाढणार. त्यामुळे कफामुळे जर तुम्हाला त्रास झालेला असेल तर त्यावेळेला उडीद आणि गहू हे दोन्ही टाळा. उडीद हे गरम आहे आणि गहू हे थंड आहे. या दोघांमध्ये सुद्धा जे कफ वाढतं ते वेगवेगळ्या प्रकारे वाढतं, हे लक्षात घ्या. उडदामुळे कफ थोडंसं जास्त प्रमाणात वाढू शकतो आणि कफाचा प्रकोप होऊ शकतो, म्हणजे कफामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. गव्हामुळे तेवढा त्रास होणार नाही जेवढा उडदामुळे होईल. तिसरा पदार्थ आहे जो कफ वाढवतो तो म्हणजे दूध. आता या ठिकाणी लक्षात घ्या, ज्यांच्या शरीरामध्ये रुक्षता आहे, ज्यांच्या शरीरामध्ये पित्त वाढलेलं आहे, उष्णता वाढलेली आहे, अशा वेळेला शरीरात कफ वाढवण्याची गरज असते. कफ कसे थंड आहे, स्निग्ध आहे आणि आपल्याला रुक्षता शरीरामध्ये वाढलेली आहे. मग स्निग्ध आणि थंड काय आहे तर दूध आहे. तर अशा वेळेला कफ वाढवण्यासाठी दूध वापरलं जातं. आता तुमच्या शरीरामध्ये ऑलरेडी कफ जर वाढलेलं आहे तर त्यामध्ये दूध तुम्हाला जास्त त्रास नाही देणार. पण तुम्ही जर म्हशीचं दूध वापरलं तर तुमच्या शरीरातलं कफ आणखीन वाढू शकतो. पण त्याच जागेवर जर तुम्ही शेळीचं दूध वापरलं तर कफ वाढणं थोडंसं कमी होईल, जास्त वाढणार नाही. गाईचं दूध वापरलं तरी सुद्धा कफ जास्त वाढणार नाही. आणि ज्या वेळेला कफ वाढलेला असतो त्यावेळेला तुम्हाला जर तरी सुद्धा दूध प्यायचंच असेल तर ते दूध, गाईचं दूध थोडंसं डायल्यूट करून पीत जावा, त्याच्याने तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. आता दूध कफ वाढवतो पण दूध हे चांगला कफ वाढवतो. ज्या वेळेला शरीरामध्ये कफाची कमतरता होते त्यावेळेला दुधाचा वापर करायचा, जेणेकरून चांगलं कफ हा शरीरामध्ये वाढेल किंवा शरीरामध्ये पित्त वाढलेलं असेल किंवा रुक्षता वाढलेली असेल अशा वेळेला दूध वापरायचं, जेणेकरून चांगला कफ शरीरामध्ये वाढेल आणि आपली ताकद वाढेल. मित्रांनो, कफ हा फक्त त्रास नसतो दूध. ज्या वेळेला कफ शरीरामध्ये प्रमाणामध्ये असतो त्यावेळेला तो आपल्या शरीराची ताकद वाढवतो.
चौथा पदार्थ आहे ऊस. ऊस जो असतो ना तो प्रचंड गोड असतो आणि तो द्रवगुणही असतो आणि गोड पदार्थ जितके असतात ते मॅक्झिमम हे ऊसापासूनच बनलेले असतात, कारण ऊसापासूनच गूळ बनतो, ऊसापासूनच साखर बनते आणि या ठिकाणी ज्या वेळेला हे दोन्ही पदार्थ बनतात त्याच्यापासून आपण अनेक व्यंजनं बनवतो. त्यामुळे गोड पदार्थ जे आहेत त्यांच्यामुळे कफ वाढण्याची शक्यताही जास्त असते. त्यामुळे ऊसामुळे सुद्धा कफ हा वाढू शकतो. पाचवा पदार्थ ऊसापासूनच बनवलेला आहे तो म्हणजे गुळ. गुळामध्ये लक्षात घ्या, जसं उडीद आहे ना तसंच गुळाचं पण आहे, पण गुळ पचायला उडदापेक्षा थोडासा हलका आहे आणि गुळाचे औषधी गुणधर्म खूप चांगले आहेत. तर शरीरामध्ये ज्या वेळेला कफ वाढलेला असतो त्यावेळेला तो कफ त्याच्या जागेतून बाहेर काढण्यासाठी गुळाचा वापर करतात आणि त्या प्रकारे तो कफ हा वाढतोच, शरीरामध्ये वाढतो आणि गुळ निश्चितच कफ वाढवतो. पण त्या गुळाबरोबर जर तुम्ही एखादं कफ कमी करणारं असं औषध त्या गुळाबरोबर खायला दिलं तर तो जो कफ शरीरामध्ये वाढलेला आहे तो त्या गुळामुळे बाहेर निघून येईल आणि जे कफ कमी करणारं औषध आहे ते त्या कफाला बाहेर काढून टाकेल. अशा प्रकारे औषधांची सुद्धा योजना अनेक वेळेला आपल्याला करावी लागते. उदाहरण सांगायचं झालं तर कसं, तर ज्या वेळेला आपल्या शरीरावरती सूज असते, कफाची सूज असते, म्हणजे जसं मी सांगितलं की खड्डा पडतो, दाबलं की खड्डा पडतो, किंवा आपल्या घशामध्ये खूप कफ झालेला आहे, आपला खूप खोकला येत आहे आणि तो कफ सुटतच नसतो, थोडासा कफ बाहेर पडला की जरा बरं वाटत असतं पण तो कफ बाहेर येतच नसतो. मग अशा वेळेला गुळाबरोबर आल्याचा रस असं दोन्ही एकत्र करून दिलं की नाही का फरक पडत. आपण जे आलेपाक खातो ते गुळापासूनच बनवलं असतं, म्हणून ज्या वेळेला आपल्याला खोकला, कफ, सर्दी असे प्रकार होतात त्यावेळेला हा आलेपाक खाल्ल्याने आपल्याला बरं वाटतं. म्हणजे काय, तर गुळ कफ वाढवतोय, पण त्याच्याबरोबर जर आपण आलं मिक्स केलं तर काय होणार आहे, तर तो आणखीन चांगल्या प्रकारे कफ कमी करणार आहे आणि आपल्याला त्या कफातून मोकळं करणार आहे. तर गुळ कफ वाढवतो पण अशा प्रकारे वाढवतो. सहावा पदार्थ, पण सहावा पदार्थ हा खाणारा पदार्थ नाहीये. सहावा पदार्थ म्हणजे हा विहार करणारा पदार्थ आहे. विहार म्हणजे काय, तर बघा सहावी गोष्ट आपण बोलूया. सहावी गोष्ट अशी आहे की दिवसा झोपणं. दिवसा ज्यावेळेला आपण झोपतो त्यावेळेला शरीरामध्ये कफ खूप चांगल्या प्रकारे वाढतो आणि हा जो कफ असतो ना हा काही वेळेला फायदा देणारा सुद्धा असतो. पण तुमच्या शरीरामध्ये ऑलरेडी कफ असेल आणि त्यावेळेला तुम्ही दुपारी झोपलात तर तुम्हाला त्रास होणार. डायबिटीसचे पेशंट असतात, डायबिटीस हा आजारच कफाचा आहे, त्यामुळे जर डायबिटीसचे रुग्ण दिवसा झोपले तर त्यांच्या शरीरामध्ये कफ वाढणार आणि त्यांचा डायबिटीस वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. पण त्याच जोडीला दुसरा प्रकार घ्या. एखाद्या व्यक्तीला जुलाब झाले आहेत आणि शरीरातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे आणि त्याला प्रचंड थकवा आलेला आहे, शरीरामध्ये रुक्षता वाढलेली आहे, उष्णता वाढलेली आहे, मग अशा वेळेला या रुग्णाने दिवसा झोपणं गरजेचं आहे, कारण कफ वाढवण्याची गरज आहे. तिथे कफ कमी झालाय, तिथे कफ वाढवण्याची गरज आहे. मग अशा वेळेला दिवसा झोपणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एखादी व्यक्ती एकदम कृश आहे, काहीतरी आजारामुळे म्हणा किंवा अतिव्यायाम करण्यामुळे म्हणा किंवा काही गृहिणी असतात भरपूर काम करून करून अक्षरशः थकतात आणि त्यामुळे त्यांना वजन कमी व्हायला लागतं आणि शरीरात रुक्षता खूप वाढते. अशा वेळेला दिवसा झोपणं गरजेचं आहे, जेणेकरून शरीरामध्ये कफ वाढावा, कारण कफ हे आपल्याला ताकद देतं. मित्रांनो, जसं पित्त पचनाला मदत करतं ना, तसंच कफ हे शरीराची ताकद वाढवायला मदत करतं. तर अशा प्रकारे हे कफ वाढवणारे पदार्थ, ज्याचा काही फायदा पण आहे, तोटा पण आहे, दोन्ही गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला का आणि काही नवीन गोष्टी समजल्या का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.